वैभववाडी तालुक्यातल्या शिराळे गावची परंपरा जोपासत गावपळण सुरू. दरवर्षी होणाऱ्या शिराळे गावच्या पारंपरिक गावपळणीला बुधवारी दुपारनंतर सुरुवात झाली आहे. शिराळेवासीय आपली गुरेढोरं, कोंबड्या, कुत्र्यांसह गावच्या सीमेच्या बाहेर सडुरे गावच्या हद्दीत नैसर्गिक अधिवासात दडोबाच्या पायथ्याशी बांधलेल्या राहुट्यात आपला संसार थाटतायत. पुढचं काही दिवस या ठिकाणी ते वास्तव्य करणार असून अन्नधान्य आणि जीवनावश्यक वस्तूंसह आबालवृद्ध कडाक्याच्या थंडीत गावपळणीत सहभागी झाले आहेत. या गावपळणीला सुमारे साडेचारशे वर्षांपेक्षा जास्त वर्षांची परंपरा असल्याचं गावातले जाणकार वयोवृद्ध सांगतात. या गावपळणीमागं काही आख्यायिका सांगितल्या जातात. वैभववाडीपासून सुमारे पंधरा किलोमीटर अंतरावर सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं शिराळे हे स्वतंत्र महसुली गाव आहे. गावात सुमारे ऐंशी कुटुंब असून साडेतीनशे लोकसंख्या असलेलं हे छोटंसं गाव आहे. दरवर्षी पौष महिन्याच्या सुरुवातीला शिराळे गावची गावपळण होते. गावचं ग्रामदैवत श्री गांगेश्वरानं कौल दिल्यानंतर बुधवारी दुपारनंतर शिराळेवासियांनी गाव सोडलं आहे. सडुरे गावच्या हद्दीत माळ रानावर चाळीस राहुट्या उभारून या राहुट्यांमध्ये त्यांनी संसार थाटलाय. राहुट्यांसमोरच गुरं बांधण्यासाठी गाताडी बांधले आहेत. ज्या दिवशी घरातून बाहेर पडतात तो दिवस गृहीत धरला जात नाही. गावपळणीनंतर पहिले तीन दिवस कुणीही ग्रामस्थ गावाकडे फिरत नाही. गावपळणी दरम्यान गावची प्राथमिक शाळाही राहुट्यानजीक असलेल्या आंब्याच्या झाडाखाली भरवली जाते. एस टी बस थांबाही तिथंच होतो. गावपळणी दरम्यान लगतच असलेल्या शुकनदी पात्रातल्या झऱ्यातलं पाणी ग्रामस्थ पिण्यासाठी वापरतात. आजच्या धावपळीच्या जीवनात प्रगतीसाठी जो तो शहराकडे धावतोय, त्यामुळे माणसाचं निसर्गाशी असलेलं नातं दिवसेंदिवस तुटत आहे. गावपळणीच्या मागं काहीही कारण असो, परंतु त्या निमित्तानं शिराळेवासीय गावपळणी दरम्यान निसर्गाच्या सान्निध्यात एकत्र कुटुंब पद्धतीनं राहत आहेत. टी व्ही मोबाईलच्या दुनियेत हरवलेला थेट संवाद या गावपळणी दरम्यान ग्रामस्थांमध्ये पाहायला मिळत आहे. दिवसभर ग्रामस्थ गप्पा गोष्टी करतात, मुलं मनसोक्त खेळतात, बागडतात, तर राजी भजन करत आनंद घेत आहेत. तीन दिवसानंतर पुन्हा ग्रामदैवताला कौल लावून, गंगेश्वराला कौल लावून हुकूम घेतला जाणार आहे. त्यानंतर देवानं हुकूम दिल्यानंतर पाच किंवा सात दिवसानं पुन्हा गावात जाणार आहेत. ज्या दिवशी शिराळेवासीय पुन्हा गावात जातील त्या दिवशी रात्री घोरीप हा पारंपरिक उत्सव केला जातो. या उत्सवात सहभागी होण्यासाठी त्यांचे नातेवाईक, मित्रपरिवार आवर्जून हजेरी लावतात. उपस्थितांना महाप्रसाद दिला जातो. दरवर्षी गावपळण होणारं सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं शिराळे हे एकमेव गाव आहे. दरवर्षी होणारी ही गावपळण ग्रामस्थ देवाचं वार्षिक सण म्हणून मोठ्या श्रद्धेनं आणि गावपळणीत सहभागी होतात. या गावपळणीचा आनंद घेण्यासाठी चाकरमानीही गावात दाखल झाले आहेत. Artha Rajya News Marathi साठी कोकण विभाग कणकवली प्रतिनिधी विनोद जाधव.